19 मार्चला बुधवारी पुण्यातील हिंजवडी परिसरामध्ये एका ट्रॅव्हलर बसला आग लागून 4 जणांचा अक्षरशः होरपळून मृत्यू झालेला होता. एकाच कंपनीमध्ये काम करणाऱ्या 4 कर्मचाऱ्यांचा या भीषण दुर्घटनेत मृत्यू झालेला होता. ट्रॅव्हलरला आग लागल्यानंतर आतमध्ये असणारे हे 4 कर्मचारी शेवटपर्यंत खिडक्या आणि दरवाजांवर हातपाय मारून बाहेर येण्यासाठी प्रयत्न करत होते, पण दरवाजे आणि खिडक्या लॉक झाल्यामुळे त्यांना बाहेर पडता आलं नाही आणि त्यामध्येच त्यांचा दुर्दैवी अंत झालाय. मात्र आता हा अपघात नसून घातपाताचा प्रकार असल्याचं पोलिसांच्या तपासातून समोर आलंय. नेमका ट्रॅव्हलरला आग लावण्याचा कट कुणी आणि का रचला, नेमकं हे प्रकरण काय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ह्युमा ग्राफिक्स या कंपनीची ट्रॅव्हलर बस ही कर्मचाऱ्यांना घेऊन सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास कंपनीकडे निघालेली होती. या बसमधून 12 ते 14 कर्मचारी प्रवास करत होते. ज्यावेळी ही बस हिंजवडीमधील तमन्ना सर्कलजवळ आली त्यावेळी बसला अचानक आग लागली. त्यावेळी पुढे असणारा ड्रायव्हर जनार्दन हंबर्डीकर तसेच पुढे बसलेले प्रवासी कर्मचारी हे तात्काळ पुढच्या दरवाजातून बसमधून खाली उतरले. मात्र पाठीमागे असणाऱ्या 4 कर्मचाऱ्यांना बसला आग लागल्यानंतर काय बाहेर पडता आलं नाही. त्या कर्मचाऱ्यांनी बसमधून बाहेर निघण्याचे बरेच प्रयत्न केलेले होते, मात्र बसला लागलेली आग सगळीकडे पसरल्यामुळे त्यांना त्यातून बाहेर पडता आलं नाही. या भीषण अपघातामध्ये ह्युमा ग्राफिक्स या कंपनीच्या 4 कर्मचाऱ्यांचा मात्र आगीमध्ये जळून मृत्यू झालाय. ही आग इतकी भीषण होती की गाडीमध्ये असणारे ॲल्युमिनियमचे स्पेअर पार्ट देखील वितळलेले होते. या बसमध्ये लागलेल्या आगीमध्ये सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण या 4 कर्मचाऱ्यांचा मात्र दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यानंतर मात्र पोलिसांनी या अपघाताच्या तपासाला सुरुवात केल्यानंतर या प्रकरणामध्ये काहीतरी काळंबेरं असल्याची शंका पोलिसांना आलेली होती. या बसचा ड्रायव्हर असलेला जनार्दन हंबर्डीकर यानेच या बसला आग लावण्याचा कट रचल्याचं पोलिसांच्या तपासातून आता समोर आलंय. या बसचा चालक असलेला जनार्दन हंबर्डीकर याचा बसमधून प्रवास करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांशी देखील वाद होता आणि दिवाळीचा पगार कापल्याचा राग ही कंपनीच्या विरुद्ध त्याच्या मनामध्ये धगधगत होता. त्यामुळे त्याने बसमध्ये आग लावण्याचा कट रचला. ड्रायव्हरने बस जाळण्याचा कट नेमका कसा रचला हे आता पाहूयात. आपल्याच कंपनीतून जनार्दन हंबर्डीकर यानं बेन्झीन हे ज्वलनशील केमिकल घेतलेलं होतं आणि तो केमिकलचा ड्रम आपल्या सीटखाली ठेवलेला होता.
जेव्हा ही बस हिंजवडीतील तमन्ना सर्कल जवळ येताच या ड्रायव्हरने आपल्या सीट खाली ठेवलेल्या बेन्झिन या ज्वलनशील पदार्थाला आग लावली आणि स्वतः चालत्या गाडीतून उडी मारून बाहेर पडला. यानंतर गाडी जवळपास 200 मीटर अंतरापर्यंत बिना चालक धावत होती आणि त्यानंतर ती एका डिवायडर जवळ असलेल्या झाडाला जाऊन धडकली. मात्र व्योमा ग्राफिक्स कंपनीचे 12 कर्मचारी या बसमध्ये होते. गाडीला आग लागल्यानंतर पुढे बसलेल्या कर्मचाऱ्यांनी पुढच्या दरवाजातून बाहेर उड्या मारल्या. मात्र मागे असलेल्या 4 जणांना आग पसरल्यामुळे बाहेर पडता आलं नाही आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. मात्र कंपनी आणि कर्मचाऱ्यांवर असलेल्या रागामुळेच ड्रायव्हरने बस जाळून कर्मचाऱ्यांना संपवण्याचा खतरनाक प्लान रचल्याचं आता पोलिसांच्या चौकशीतून समोर आलंय. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच S Prime Newsला सबस्क्राईब करा.